नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. सोयाबीन कापूस अनुदानासाठी एक हजार पाचशे त्र्याण्णव कोटी वाटपाला मंजुरी. जळगाव जिल्ह्यामध्ये हरभरा पेरणीच्या क्षेत्रात वाढ होणार. पैठण येथील नाथसागर धरणाच्या पाण्याचा विसर्ग बंद. कीड नियंत्रणासाठी सरकारची बिनकामी निधी फवारणी, सरकारी तिजोरीतून पंधरा कोटीचे निधीची बोळवण. सातबाऱ्यावर सोयाबीन कापसाची नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. लातूर जिल्ह्यात सौम्य भूकंपाचे दोन वर्षात पंधरा धक्के. गणेशोत्सवात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांच्या घरी कांद्याचा देखावा. धुळ्यातील प्रकल्पामध्ये एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा. जालना जिल्ह्यामध्ये सव्वाशे शेतकऱ्यांच्या वारसांना अपघात विमा. नांदेड विभागात यंदा नव्वद पॉईंट अठ्ठावीस लाख टन गाळपची शक्यता. खाद्यतेलाच्या दरात वाढ, भाजीपाला मार्केटमध्ये कोथिंबीरीची रेलचेल. ऊस पट्ट्यात सूर्यफूल पिकाकडे शेतकऱ्यांचा कल. परभणीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले पिकाचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी. द्राक्ष बागायतदारांची पन्नास कोटीची फसवणूक. महाविकास आघाडीतील पक्षांचे एकशे पंचवीस जागावर एकमत. अकोला जिल्हा परिषदेत ओल्या दुष्काळाबाबत ठराव मंजूर. हमीभावाने ज्वारी खरेदीला तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. शिफारसी नसताना केंद्र सरकारचे नॅनो खत पुरवठ्याचा दणका. ग्रामसडक अंतर्गत बासष्ट हजार पाचशे किमी रस्त्याच्या कामांना मंजुरी. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती अभियानाअंतर्गत आधार प्रमाणीकरणास बुधवारपर्यंत मुदतवाढ. सोयाबीन कापूस अनुदान तारीख पे तारीखला शेतकरी वैतागले. यंदाचे गणेश विसर्जन दणक्यात, ढोल ताशा वादनावर एन जी टीने घातलेल्या निर्बंधांना सुप्रीम कोर्टाची स्थगिती. सातबारा उतार्यावर आता लागणार आईचे नाव, एक नोव्हेंबरपासून अंमलबजावणी, एक मे नंतर जन्मलेल्या जमीन खरेदी करताना बंधनकारक. सात महिन्यापासून रेखाटला मोदी आवासचा निधी, दुसऱ्या टप्प्याचे उद्दिष्टही लटकले. पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार मेंढ्या, चौतीस जिल्ह्यात अंमलबजावणी, सव्वीस सप्टेंबरपर्यंत अर्जाची मुदत. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसानचा अठरावा हप्ता. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभार्थी आता अठराव्या हप्त्याची वाट बघत आहे. अठरावा हप्ता पुढील महिन्यात ऑक्टोबर तारखेला जमा होण्याची शक्यता आहे.
अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.